एक महत्त्वाचं गोष्ट आपल्या सर्वांसोबत शेअर करायची होतं आणि जे फॅक्ट्स आहे ते क्लिअर करायची होतं, त्यामुळे हे प्रेस मीट आज बोलवलं. मागच्या आठवड्यात एक इन्सिडेंट रिपोर्ट झालं होतं. अ, आयान भगवान म्हणून एक युवक आहे, अ, ते व्यवसाय अ, त्यांच्या भाजीपाला विक्रीच्या, त्यांना काही मुलांनी मारहाण केलं आणि त्यांना आणि त्यांचे एक साथी साथीदार आहे जुवेनाईल, ते दोघं जणांना मारहाण केलं म्हणून त्यांनी फिर्याद दिलं होतं. आणि त्याच दिवशी रायट अलॉंग विथ हर्टच्या गुन्हे दाखल करून पुढील तपास सुरू केलेला आहे. त्यापैकी तीन आरोपी अटक केलेले आहेत आणि ते अजूनसुद्धा न्यायालयीन कोठडीत आहे. आणखी नऊ आरोपी आयडेंटिफाईड आहे, नावानी आहे. एकूण बारा आरोपी आयडेंटिफाईड आहे. त्यापैकी जे बाकी सहा आज ताब्यात घेऊन पुढील तपास, पुढील अटक प्रक्रिया सुरू करत आहे. उर्वरित जे तीन आहेत ते पण शोध प्रक्रिया सुरू आहे. या आणि त्याच दिवशी ज्या दिवशी यांच्या कंप्लेंट होतो त्याच दिवशी एक पीडित महिलाच्या कंप्लेंट होतो. यांनी त्यांच्या दुकानासमोर येऊन छेडखानी करत आहेत वगैरे वगैरे. त्यानुसार एक तीनशे चौपन्न बारावी कलम अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलं होतं. आणि एक विधी संघर्ष बालिका आहे, तिच्या एक कंप्लेंट आहे, त्यावर एक तीनशे चौपन्न विथ पोक्सो ॲक्ट याच आरोपी विरुद्ध, म्हणजे हे आयान भगवान जे आहे त्यांच्याच विरुद्ध पुन्हा दाखल केले करण्यात आलं होतं. तो एकंदरीत आतापर्यंत तपासामध्ये हे निदर्शनास आलेलं आहे. ते काय टेक्निकल एव्हिडन्स पण आम्हाला मिळालेला आहे, मोबाईल फोन वगैरे जप्त करण्यात आलेले आहे. त्यामधून पर्टिक्युलरली जे जे कोणी फोनपेवर पेमेंट केलेलं आहे त्यात उघड उघड त्यांचा नंबर मिळत आहे समोरच्या व्यक्तीला. त्यामधून काही डी पी डी पी असो किंवा स्टेटसमध्ये जे काय आहे ते डाउनलोड करून आपल्या मोबाईलवर ठेवायची किंवा त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करायची, चॅट वगैरे अशा प्रक्रिया आहेत. त्यामधून हे जे पहिले तीनशे चौपन्न दाखल करण्यात आलं होतं त्या फिर्यादीच्या नातेवाईकांना पहिले फिर्यादींनी कळवलं आणि त्यामधून हे पूर्ण प्रक्रिया आलेलं आहे. यात जे कोणी कायदा हातात घेतलं ते चुकीचं आहे आणि त्यांच्यावर जे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत त्यावर कडक कायदेशीर कारवाई शंभर टक्के करण्यात येईल. ॲट the same time या विषयामध्ये काही कम्युनल कलर देण्याचा प्रयत्न प्रयत्न चालू आहे असा निदर्शनास येत आहे. जे गोष्ट तीनशे चौपन्न म्हणजे एक महिलांच्या छेडखानीमधून सुरू झालेल्या आहेत आणि त्यांच्या नातेवाईक आणि त्यांच्या मित्रांनी हे कृत्य केलेलं आहे. त्यांनी जे कायदा हातात घेतलेला आहे ते अत्यंत चुकीचे आहे, कोणी अशा करू नये आणि ज्यांनी केलेलं आहे त्यांना आम्ही एक गुन्हेगाराला जे कारवाई करणार आहे तसाच त्यांच्या पण कारवाई होणार आहे. पण यात काही व्यक्ती किंवा ऑर्गनायझेशन असो किंवा इंडिव्हिज्युअल व्यक्ती असो, टोटली एक कम्युनल कलर देऊन तसा आता सोशल मीडियाला पण आम्ही ऑब्झर्व केलेलं आहे. हे जे व्हर्जन जे आहे, हे जे नॅरेटिव्ह जे आहे ते चुकीचे आहे आणि आम्हाला आता हेच आव्हान आहे, इतर कोणी पीडित महिला असलं तर ते काही सोशल टॅबूला घाबरून ते पुढे येत नाही. असं काय असलं तर आपण नक्की समोर यावे. पुढील कायदेशीर कारवाई शंभर टक्के करण्यात येईल आणि अशा एक व्यक्तीला पाठिंबा देऊन कुठलाही वेस्टेड इंटरेस्टसाठी कारणासाठी या इन्सिडेंटमुळे ओव्हरऑल शहरच्या कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल किंवा दोन गटामध्ये वाद निर्माण होईल अशा प्रक्रिया कोणी करत असलं तर त्यांच्यावर पण आम्ही गुन्हे दाखल करून योग्य कारवाई करण्यात येईल. ते कुठलाही न्यूज एजन्सी असो, डिजिटल पोर्टल असो, ते लॉ एन्फोर्समेंट एजन्सीच्या जे काही कारवाई आहेत त्यामधून बाहेर नाही आहे. तो आम्ही ते अनालाइज केलेलं आहे, कुठलं कुठलं पोर्टलमधून हे सिमिलर न्यूज आलेले आहेत, ते यादी आम्ही काढून ठेवलेले आहेत आणि त्याच्या चा चालक कोण आहे, रिपोर्टर कोण आहे ते सर्व यादी काढलेलं आहे. या, या, यामधून आपलं सर्वांच्या मार्फतीने माझा विनंती आहे, अशा कोणी आम्ही चार जण मिळून हे पूर्ण नॅरेटिव्ह बनवू अशा प्रक्रिया केलं तर ते शंभर टक्के आमच्याकडून गुन्हे दाखल करून पुढील कारवाई होणारच. सो आपला एक बिझनेस असलं तर ते बिझनेस म्हणून आपण करावे, सेवा म्हणून करावे. यात कुठलाही वेस्टेड इंटरेस्टसाठी आपण काही अजेंडा ड्रिव्हन सुरू केलं तर मग लीगल ॲक्शन फेस करावं लागेल. या विषयामध्ये डिपार्टमेंट खूपच क्लिअर आहे. ज्यांनी कायदा हातात घेतलेला आहे ते चुकीचे आहे. ते कुठल्याही जातीच्या असो, धर्माच्या असो, कुठल्याही प्रकारच्या सवलत कोणाला मिळणार नाही. जे आरोपी आहे ते आरोपी आहे आणि criminals will be dealt with sternly. आणि हे जे विक्टीम जे आहेत या जे मारहाण प्रकरणामध्ये ते अजूनही हॉस्पिटलला ॲडमिटेड आहे आणि त्यांच्या ट्रीटमेंट जे काही चालू आहे त्याबद्दल डॉक्टरसोबत आम्ही टचमध्ये आहे. ते ऑलरेडी सिव्हिल हॉस्पिटलला वरती होतं, तिथं त्यांचा उपचार झाला, सिम्पल इंजुरी आहे, स्कॅन वगैरे झालेला आहे, कुठलाही सिरियस इंजुरी नाही आहे. म्हणून आता यांनी परिवाराने त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलला ट्रीटमेंटसाठी ठेवलेलं आहे. काय ट्रीटमेंट चालू आहे त्याबद्दल पण आम्ही डॉक्टरसोबत टचमध्ये आहे. अँड कुठलाही वेस्टेड इंटरेस्टसाठी हे कृत्य कोणी करू नये. ते इंडिव्हिज्युअल काही सोशल मीडिया वापरणारे युवक आहेत, ते त्यांच्या ट्विटरला किंवा फेसबुकला हे टॅग करून करतात, त्यांना कळत नाही जे करत आहे ते एक क्राईम आहे. चार फ्रेंड्सनी ते स्टेटस ठेवलं म्हणून मी पण ठेवलं, पण गुन्हे दाखल झाल्यानंतर त्यांना कळेल हे सायबर क्राईम आहे आणि त्यांनी जे डिजिटल फुटप्रिंट सोडलेलं आहे ते कुठल्याही प्रकारे ते मागे घेऊ शकत नाही. माझ्या वॉलला स्टोरी आला तर ते आलंच, ते तुम्ही डिलीट केलं तरी सर्व्हरमधून आम्हाला इन्फॉर्मेशन मिळणारच. आणि आमचे जे सोशल मीडिया सेल जे आहे त्यांच्याकडे सर्वांचा डेटा आता ऑलरेडी कलेक्ट झालेला आहे. सो आपलं सर्वांना विनंती आहे, कोणी हे करू नये, हे क्राईम आहे. गुन्हे दाखल झाल्यानंतर हे कॉलेज स्टुडंट आहे, आता नोकरीसाठी प्रयत्न करत आहे वगैरे वगैरे, हे कारण तुमच्या क्राईममधून तुम्हाला बाहेर काढू शकत नाही. आणि या क्राईमला कोणी साईडला घेतलं नाही. मागच्या आठवड्याच्या गोष्ट आहे, तेव्हा आपण कव्हर केलं नसेल. एक simple riot with three twenty four case काय आपल्यामधून नजरअंदाज झाला असेल, काय मीडियाने कव्हर केलेलं आहे. Because त्याच इन्सिडेंटमध्ये इथं आमच्या ऑफिसला गैरकायदेशीर मंडळी जमा करून इथं आलं होतं. काही लोकांनी या केसबद्दल रिपोर्ट केलं होतं, त्याच्या मूळ कारण हेच होतं. त्याच दिवशी आम्ही दाखल केलेलं आहे. आणि काय मीडियाला रिपोर्टिंग असं आहे, आत्ता हे गोष्ट बाहेर आलं म्हणून, आत्ता काही बाहेर आलं नाही. त्याच दिवशी ज्या प्रकारे ज्या न्याव घेऊन फिर्याद दिलं होतं एक्झॅक्टली तसंच घेतलेलं आहे. डिपार्टमेंटकडून कुठल्याही प्रकारच्या विषयाच्या लपवण्याचा प्रयत्न नाही झाला, सर्व गोष्ट रेकॉर्डवर आहे. फिर्यादींनी त्यांच्या शब्दाने जे दिलेलं आहे ते एक्झॅक्टली आम्ही रेकॉर्डवर घेतलेलं आहे आणि ते खरं खोटं जे आहे ते सत्य आता तपासामध्ये समोर येईल.
तर अगेन त्यात काय ते रिपोर्टिंगला असा हे गोष्ट आता समोर आलं म्हणून जे करत आहे ते पण चुकीचे आहे. ऑन रेकॉर्ड आहे मागच्या आठवड्यापासून. आत्ता काही ठराविक फोर्सेसकडून समोर आणण्याचा प्रयत्न होत आहे, पण ते क्लिअर करू म्हणून आपल्याला सर्वांना बोलावलं आहे.
सर, या प्रकरणात आतापर्यंत किती जणांवर कारवाई झाली, नावं सांगताय?
सी, आरोपीचं नाव already it's out in the public. त्यापैकी तीन अटक आहे, आणखी सहा आज होणार आहे.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड आइस इवेंट्स.